धरून नेते नंतर धरून न्यावं हिला.
नमस्कार, तर मी आली आहे शॉपिंगसाठी आज आणि इकडं तुम्ही बघू शकता की मला अजून काही सापडत तर नाही आहे.
इंजेक्शन करा डॉक्टर.
मला घ्यायचे होते
अगं इकडून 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 पप्पा आपण चुकून इकडे या, अजून तुला कपडे बघायचे आहेत.
कुठल्या गं चांगले आहे का? माझ्यासोबत इकडं वैशू पण आहे.
ओ हिला इंजेक्शन करता का हो? एका लईच पळती,
हा ना इकडं ये इकडं इंजेक्शन नको,
मला दम लागतो.
एका एका जागेवर बस ग.
तर इंजेक्शन करते सगळं,
हे पण छान आहे संध्याकाळी. कुठले
इंजेक्शन करते. कुठे गेलो पप्पा? आहे पप्पा कुठे गेले?
मऊ आहे का पण? हम्म, काय कडक आहे का? हा हे मऊ आहे ना. हा हे चांगले.
एकशे सत्तरला शर्ट.
आज म्हणलं थोडीफार शॉपिंग करावी आणि एकटीला जायला बोर होत होतं म्हणून मी हिला घेऊन आले. बघ ओके, हे पण छान आहे पण कलर कलर लईच वाईट आहे हो. हे बघ ना. हम्म हो हे पण छान आहे. हे बघ हे
किंमत बघ, तीनशे चाळीस, दोनशे नव्वद.
Roast.
Let it roast.
चला कोणाकोणाला रोस्ट करू मी. <laughs> तर इकडे बघा, ही एक पॅन्ट घेतली आहे मी आणि I think चाललाय विचार हा टी शर्ट घ्यायचा. सो घेऊ का नको, घेऊ का नको, कमेंट सांगा. चांगला कलर चांगला वाटतोय का पण वैशू?
लय फ्रेश वाटतंय.
हां नक्की ना, नीट बघ, उजेडात बिजेडात घेऊन नको मला.
नक्की उजेडात घेऊन बघते.
<laughs> हा एक
तास छान वाटतंय मला तर तेच आवडलाय.
हा कलर ना
हम्म त्यांना को वो नहीं अच्छा दिख रहा. शोध दे.
खरेदीसाठी असिस्टंट घेऊन आले मी.
बरोबर काय पिशवी मग
<laughs> पीए है तू मेरी, चल निकाल, चल घे,
मेरी इज्जत निकालती क्या उस पर.
चल कुठला पण काढ.
हे एडी चल.
<laughs> अरे मी लय दिलदार आहे.
दिल तू दिला तरी मी घेतला नव्हता. Let's see.
सगळं पांड का
लाडकी बहीण आली की येते बघ असले दोन चार टी शर्ट घेऊन जातात.
बघू तर असं कशी दिसते मी इकडून उजेडात नाही, उजेडाची गरज मला.
छान दिसते अगं,
हम्म?
लय छान वाटते कलर खरं तर.
खरं सांग, घरी जाऊन जर नाही आवडलं तर तुला परत माघारी घेऊन येईन मी.
ओके
एक्सचेंज ऑफर आहे का इथं?
हम्म भेटत उलट फिरवून त्याला पांडा
वैशू तुझ्यासाठी
मला आवडत पण नाही.
की पोंकी.
काय
इथं काय पॅन्टीच आहेत वरती पण.
छोट्या मुलींच्या आहेत.
मोठ्या मुलींचं काय
तुला हा ड्रेस लय छान दिसतो.
कुठला?
ग्रीन वाला.
Five point zero point five मध्ये कर.
हा खा खा.
बघू ग्रीन का? हा हा.
ते छोटा आहे, ते मागचा मोठा होता.
मम्मी मम्मी मला लग्नासाठी ड्रेस
ए असं काय दिसते मुंगे आले म्हणे.
वन एक्स मध्ये कर आता.
हा आता चांगलं दिसत. दिसत होतं मुंगे आले म्हणे तोंडावर.
हा ऐक ना, इथं वरती पण आहेत ना. ओके, इकडे बघ बरं, मोठ्या मुलींचे आहेत का कसं?
छोट्यांचे आहेत का?
काय छोट्यांचे ठेवतात ही? हा, मोठ्या मुलींना कुठं जायचं, कुठं जायचं मोठ्या मुलींना?
अरे किधर.
जैसे मेरे को चाहिए वो इधर नहीं दिख रही मेरे को.
अरे कोई असेल.
हे का?
हेच असते ना. नाही.
काय आहे इथं? वजन दिलं तर खालीच जायचे मी डायरेक्टली. हम्म. तर मित्रांनो, आपली शॉपिंग झालेली आहे. इकडे बघू शकता आपण घेतलेले मस्तपैकी असे थोडेफार नॉर्मल उन्हाळ्यासाठी शॉपिंग केली आहे मी. आणि वैशूने काहीच खरेदी नाही केलं. तर चला आता जायचे. चावी कुठे? मला चावी काय माहिती खिशात असेल नाही कुठेतरी. तर इतकं भयंकर ऊन आहे आणि आज मला लय बोर झालं असतं, पण वैशू आल्यामुळे त्यातली त्यात माझा आजचा दिवस चांगला जायला लागलाय. अजून बरीचशी मला शॉपिंग करायची आहे, तर तुम्हाला ब्लॉग मध्ये कळेलच काय काय घेणार आहे मी अजून. हा बांध तोंडाला बांधायचं जाम फिट्ट करून टाक. मला तर कधी कधी श्वासच घेता येत नाही तोंडाला बांधल्यावरती.
तर एवढा कडक उन्हाळा आहे की त्यासाठी आम्ही घेतलाय ऊसाचा रस. आणि इकडं आता रस वगैरे पिऊन झाल्याच्या नंतर निघणार आहे मी घरी. तर बघू चाललंय मम्मीसाठी काही ना काही घ्यायचं. तर अजून काही कन्फर्म नाहीये, बट कन्फर्म झाल्याच्या नंतर नक्कीच सांगू.
एकच नंबर काम केलं.
च्या घालून ये, मला बघू दे कसा बसतोय काय.
आता कुठं घालती? संध्याकाळी घालती.
घालून बघ, म्हणजे जरी नाही बसलं तरी मग मला नेऊन हे करायला. तर मित्रांनो, मम्मीसाठी आणि आजीसाठी मी म्हणजे मी शूटसाठी रेडीमेड ब्लाऊज वगैरे घेत असते. तर आज म्हणलं मम्मीसाठी आणि आजीसाठी पण घेऊन यावं, म्हणून मी स्वतःला थोडीफार शॉपिंग केली आणि त्या दोघांसाठी पण घेऊन आले. जर त्यांना आवडले तर मला बाकीचं काही आणायला आणायला आणि नाही आवडले तर मग आता मग ते रिटर्न करायला. आवडलं का तुला?
हा, छान छान आहे.
हा
अगं असंच म्हणत होती आई, तुला चॉईस लई भारी येते. एकच नंबर.
मग अजून एखादा आणू का दुसऱ्या कलरचा?
तुला म्हणलं ना पिवळा पण लय पिवळा भडक नाही, ते गर्द म्हणलं होतं असं.
जरा फिका का?
हो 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 अशा अशा कलरचा
हम्म, बर. हे आवडलं ना तुला?
आवडलं माहिती साडी मॅच होणार आहे. तू साडी बघ.